हॅलो नमस्कार, मी ऋतुजा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत प्रत्येकाला घरामध्ये उपयोगी पडणारी एक छोटीशी ट्रिक. ही छोटीशी ट्रिक प्रत्येकालाच उपयोगी पडणारी आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये अशा प्रकारचे switch board आणि charger तर असतोच. आपल्या घरातील switch board किती साफ आहेत, आपण त्यांची क्लीनिंग कशा प्रकारे करतो, तर या व्हिडिओमधून मी तुम्हाला दाखवणार आहे मी माझ्या घरातील switch board आणि charger ची क्लीनिंग कशा प्रकारे केली, तेही अगदी सेफली, पाणी न वापरता, कोणताही स्प्रे न वापरता, कोणतंही साबण न वापरता. इथे आपल्याला एक कॉटनचं किंवा कोणतंही खराब झालेलं कापड घ्यायचं आहे. कापडाच्या ऐवजी तुम्ही इथे कापसाचा गोळा घेऊ शकता. त्यावरती बघा अशा प्रकारे आपल्याला तेल टाकून घ्यायचे. आता तुम्ही कोणत्याही प्रकारचं तेल इथे घेऊ शकता, अगदी स्वयंपाकघरामध्ये जे वापरतो ते तेल घेतलं तरीही चालेल. तुम्ही हा switch board बघितलाच असेल की हा switch board किती खराब झालाय. आता बऱ्याचदा काय होतं ना, शॉक लागण्याची भीती असते पाणी जाऊन किंवा मग ते जे बटन असतात ते खराब होण्याची शक्यता असते, आतमध्ये वायरला पाणी लागलं शॉर्ट सर्किट होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे ना आपण हा म्हणजे हे जे बोर्डसारख्या गोष्टी आहेत तर ते आपण टाळतो. भलेही त्या खराब झालेल्या असतील तर वरच्यावर क्लीन करतो आणि सोडून देतो, का तर त्याच्यापासून आपल्याला रिस्क पण आहे, त्याच्यामुळे मग आपण ते वरच्यावर साफ करतो आणि सोडून देतो. पण थोडे दिवस झाल्याच्या नंतर ना, आता हा जो बोर्ड आहे हा माझा किचनमधलाच आहे, तर जेव्हा मी स्वयंपाक करते जिथे शेगडी आहे ना, शेगडीच्या वरतीच लगेच हा बोर्ड आहे. त्याच्यामुळे काय होतं, जी फोडणी वगैरे देतो ना तर बऱ्याचदा तेलकट वगैरे त्याच्यावरती उडतं किंवा मग धूळ वगैरे लागलेली असते, त्या तेलकटवरती धूळ लागली की मग ते अजूनच जास्त खराब होतं. त्याच्यामुळे ना आज मी ही ट्रिक वापरून हा बोर्ड स्वच्छ असा करून घेतलेला आहे. तरी ते पहा, आपण त्या कापडावरती तेल लावलेलं, त्या तेलाच्या साहाय्याने ना आपल्याला हा बोर्ड असा पूर्ण क्लीन करून घ्यायचा आहे. यामध्ये अजिबात कुठेही पाण्याचा वापर करायचा नाही, घासणीचा वापर करायचा नाही किंवा मग कोणता आपण लिक्विडही इथे बनवून घेणार नाही किंवा मग साबणानेही कोणत्या घासणार नाहीये. इथे मी फक्त पहिल्यांदा तेलाने घासून घेतलंय. याच्यानंतर अजून एक स्टेप आपल्याला फॉलो करायची आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ पूर्णपणे कळेल. आणि तुमच्या घरातील म्हणजे असे जे बोर्ड असतील ते बोर्ड किंवा charger तुम्हीही अशा प्रकारे साफ करू शकता. आता बघा अशा प्रकारे जिथे जिथे डाग दिसत आहेत ना तिथे तिथे ह्या कापडाने छान असं आपण घासून घ्यायचे. आता ह्या बोर्डवरती जे काही डाग लागलेत ना तर ते सगळे डाग चिकटच आहेत, त्याच्यामुळे थोडंसं प्रेस करून छान असं पुसून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी जे काही आपले डाग आहेत ना तर ते डाग इथे निघलेले आहेत. तर ह्याच पद्धतीने ना त्या कापडावरती म्हणजे थोडं थोडं जर त्याच्यावरचं तेलकटपणा गेला तर त्या कापडावर आपण अजून थोडंसं तेल घ्यायचं आणि छान अशी ही बटणं अशी सगळीकडून साफ करून घ्यायची. आता इथे बघा बटणं सगळे साफ झालेले आहे. याच्यानंतर आपल्याला दुसरी स्टेप फॉलो करायची आहे. त्या अगोदर तुम्ही इथे पाहून घ्या की किती छान असा बोर्ड इथे साफ झालेला आहे. आता तुम्ही विचार करत असाल की याच्यावरचे तेलकट डाग कसे घालवायचे, त्यासाठी आपण इथे करणार आहे दुसरी स्टेप.
त्यानंतर आपल्याला इथे अजून एक दुसरा छोटंसं कापड घ्यायचे. त्या कापडावरती ना अशी पावडर टाकून घ्यायची. आता घरामध्ये लहान बाळाची पावडर असेल किंवा आपण जी काही चेहऱ्यासाठी पावडर लागतो ना लावतो तर ती पावडर तुम्ही इथे घेऊ शकता. इथे कोणतीही पावडर चालेल. ती पावडर ह्या कापडाला छान अशी म्हणजे मिक्स करून घ्यायची, सगळीकडे पसरून घ्यायची आणि त्यानंतर हा बोर्ड छान असा साफ करून घ्यायचा. आता तुम्हाला कळलंच असेल तेलाचा आणि पावडरचा म्हणजे काय इफेक्ट होतोय ते. तर पहिल्यांदा आपण कापडाने तेल घेतलं तर त्या तेलामुळे ना हे म्हणजे ज्याच्यावरचे चिकट डाग आहेत ते सगळे चिकट डाग निघले, परंतु तेलाचे डाग त्या बोर्डवरती राहिले होते. ते तेलकट काढण्यासाठी आपण ह्या कपड्याला पावडर लावली आणि नंतर त्या कापडाने सगळं स्वच्छ असं पुसून घेतलं. आता पावडर एकदम गुळगुळीत असते आणि निसरडी असते, त्याच्यामुळे जे काही तेलकट डाग आहेत ना ते पावडरच्या साहाय्याने लगेच निघले जातात. त्यामुळे नंतर याच्यावरती पावडर वापरायची, जेणेकरून हा बोर्ड पूर्ण क्लीन होण्यास मदत होईल. तर ही आपली दुसरी स्टेप. तर अशा प्रकारे आपण त्या कापडावरती पावडर घेऊन सगळीकडून छान असा बोर्ड स्वच्छ करून घेणार आहोत. तर इथे पहा बोर्ड अगदी चकचकीत क्लीन झालेला आहे. अशा प्रकारे आपल्याला मस्त असं तेल पहिल्या स्टेपमध्ये आणि दुसऱ्या स्टेपमध्ये कापडावरती पावडर घेऊन छान असा बोर्ड घासून घ्यायचा आहे. तुम्ही बघितलंच असेल की बोर्ड मी कशा प्रकारे क्लीन केला. ही एकदम सोपी पद्धत आहे. याच्यामध्ये ना आपण पाण्याचा वापर केला आहे ना कोणत्या घासणीचा वापर केला आहे, लिक्विड किंवा साबण कशाचाच वापर न करता अगदी सेफली आपण अशा घरातल्या दोन छोट्याशा वस्तू वापरून आपण छान असं इथे क्लीन करून घेऊ शकतो. आता मी इथे क्लीन करणार आहे माझा चार्जर. इथे पहा, तुम्हाला जर बोर्डचं घाण निघली हे म्हणजे याच्यावरती विश्वास नसेल तर हा तुम्ही चार्जर इथे पाहू शकता की हा चार्जर किती खराब झालेला आहे. सेम मी तीच प्रोसेस केली, कापडावरती तेल घेतलं आणि तेलाने छान असा हा जो चार्जर आहे तो घासून घेतला. ॲक्च्युली आपल्या घरामधले ना चार्जर आणि चार्जरची जी पिन असते ना तर ती अशी खराब झालेलीच असते. बरेच दिवस आपण त्यांना साफ करत नाही, मग कधीतरी स्वयंपाक करता करता त्याला हात लावतो किंवा मग धूळ बसून बसून त्याच्यावरती असा जो चिकटपणा येतो तो तसाच राहून जातो. आणि ह्या अशा ज्या वस्तू असतात ना त्या किचकट असतात, त्याच्यामुळे त्यांना पाणी लावणं किंवा घासण लावणे किंवा म्हणजे काहीतरी खराब होण्याची शक्यता असते किंवा मग त्याच्यामध्ये पाणी जाऊन शॉर्ट सर्किट वगैरे होण्याची शक्यता असते, म्हणजे एक प्रकारे रिस्कच असते. त्याच्यामुळे ना आपण ते पाणी किंवा मग असं घासणीने वगैरे घासणं टाळतो आणि ती घाण तशीच राहिली जाते. त्यामुळे ना मग बघा ह्या किचनमधल्या छोट्या छोट्या अशा ज्या ट्रिक्स आहेत तर ह्या आपण ट्रिक्स अशा Electronic वस्तूसाठी वापरू शकतो. आता इथे तुम्ही बघितलंच असेल मी अजिबात व्हिडिओ कुठे पॉज केला नाही किंवा कट केला नाही किंवा थांबवला सुद्धा नाही. त्या कापडानेच मी छान असं सगळीकडून ना ते तेलकट जे काही घाण डाग होते ते सगळे डाग काढून घेतले. बोर्ड ज्या प्रकारे आपण साफ करून घेतलाय सेम तीच प्रोसेस आपण इथे फॉलो करायचे. कापडावरती पावडर घ्यायचे आणि त्या पावडरच्या साहाय्याने आपण हा जो charger आहे तो charger छान असा पुसून घ्यायचा आहे. इथे तुम्हाला लगेचच दिसला असेल charger किती घाण होता आणि किती स्वच्छ झाला आहे. तर अशा पद्धतीने ना आपण आपल्या घरातले switch board झाले, charger झाला, ACच्या वरचा जो म्हणजे भाग असतो ना त्या भागावरती पण बऱ्याचदा घाण लागलेली असते. ती घाणसुद्धा आपण ही म्हणजे ह्या ज्या दोन स्टेप आहे ह्या दोन स्ट्रीक वापरून आपण तिथे त्या क्लीन करून घेऊ शकतो. त्यासोबतच ACचा रिमोट किंवा मग अशा ज्या काही आपल्याकडे Electronic वस्तू असतील ना अशा पद्धतीच्या, तर त्या आपण तेल आणि पावडरने अगदी क्लीन करून घेऊ शकतो. इथे तुम्ही पाहू शकता किती छान असा charger निघलेला आहे आणि जो बोर्ड आहे आपला तो बोर्डसुद्धा एकदम चकचकीत झालेला आहे. Charger तर एकदमच खराब झालेला होता, साफ केल्याच्या नंतर एकदम नवीन वाटतोय. तर या दोन्हीही ट्रिक तुम्हाला कशा वाटल्या आणि जर आवडल्या असतील तर एक छानशी कमेंट करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला अजिबात विसरू नका. जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.